नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला व बालविकास भरती यांची वेगवेगळ्या पदासाठी जी एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती, तर त्या सर्व पदांचे आपण Cast Wise cut off किती लागणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर नॉर्मलायझेशन प्रोसेस झाले आहे. तर बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर, नॉर्मलायझेशन प्रोसेस तर झाले आहेत, पण आता पुढे काय होणार आहेत? त्यानंतर तात्पुरती निवड यादी कधी लागणार आहे, त्याचप्रमाणे कोणाकोणाचे या निवड यादीमध्ये नाव येऊ शकते, त्याचप्रमाणे कोणकोणती कागदपत्रे आपल्याला जर आपली निवड झाली तर ती लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आपण पॉईंट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही नॉर्मलायझेशन प्रोसेसनंतर कोणाचे किती मार्क वाढले आहेत ती पी डी एफ जर तुम्ही अजून बघितली नसेल तर हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी असा लोगो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण की स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल तसेच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला या एकाच चॅनलवर मिळणार आहे. त्याच्यामुळे आपलं चॅनल जॉईन करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही येथे आल्यानंतर तीन तारखेचं जी तुम्ही पी डी एफ बघाल तर तिथं आपण अपलोड केलेले आहेत की महिला व बालविकास भरती सर्व पदांचे after normalisation P D F. तर याच्यामध्ये senior caretaker, junior caretaker, cook, high grade stenographer, low lower grade stenographer या सर्वच पदांचे आपण आफ्टर नॉर्मलायझेशन जे मार्क्स वाढले आहेत त्यांची पी डी एफ अपलोड केलेली आहे. तर तुम्ही जे काही एक्झाम दिली असेल त्याच्यामध्ये आपलं नाव शोधून घ्या आणि आपलं नाव शोधल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत हे तुम्ही कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर, आता नॉर्मलायझेशन प्रोसेस झाली आहे तर त्याच्यानंतर काय होणार आहे? तर नॉर्मलायझेशन नंतर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध केली जाते. तर ती तात्पुरती निवड यादी जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागतो ती तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यासाठी. तर त्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये काय असतं, तर त्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्याही विद्यार्थ्यांचं नाव असेल त्या विद्यार्थ्यांना एक ते दोन आठवड्यामध्ये त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येतील आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस ही कंप्लीट केली असेल त्या विद्यार्थ्यांचं अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाते आणि त्या अंतिम निवड यादीतील विद्यार्थ्यांनाच जॉईनिंग लेटरसुद्धा दिलं जातं आणि त्यांच्यामधीलच काहींना वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा ठेवलं जातं. तर तर ही अशी संपूर्ण प्रोसेस आहे आणि या प्रोसेसला जवळपास आता दोन ते अडीच महिने तरी लागतीलच. त्यानंतर कोणाकोणाची निवड यादीमध्ये नाव येऊ शकते, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण Cast Wise cut off पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला मी सांगितलेले जेवढे मार्क असतील तर नक्कीच तुमचं पण निवड यादीमध्ये तुमचं नाव येऊ शकतं. त्यानंतर पण कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, आपण Cast Wise cut off किती लागू शकतो त्याआधी पाहून घेऊया.
तर Cast Wise cut off पाहण्याच्या आधी आपण पदानुसार जागांची विभागणी आणि प्रत्येक पदासाठी किती जागा होत्या ते आधी पाहूया. तर परिवीक्षिका अधिकारी याच्यासाठी टोटल बहात्तर जागा होत्या. वरिष्ठ लिपिक यांच्यासाठी छप्पन्न, संरक्षण अधिकारी कनिष्ठ यांच्यासाठी जवळपास सत्तावन्न जागा होत्या. त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक यांच्यासाठी जवळपास छत्तीस, वरिष्ठ काळजीवाहक यांच्यासाठी चार, स्वयंपाकी यांच्यासाठी जवळपास सहा जागा होत्या. संरक्षण अधिकारी गट ब यांच्या फक्त दोन जागा होत्या. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी यांच्या एक आणि दोन अशा जवळ सर्व जागा होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक पदानुसार किती कट ऑफ लागणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपण सर्वात आधी कनिष्ठ काळजीवाहक यांच्या आपण Cast Wise cut off किती लागू शकतो हे आपण पाहणार आहोत. आणि कनिष्ठ काळजीवाहक यांच्या जवळपास टोटल छत्तीस जागा होत्या. तर त्या छत्तीस जागामध्ये ओपन यांच्यासाठी जवळपास बारा जागा होत्या आणि याचा कट ऑफ हा एकशे सत्तर ते एकशे बहात्तर लागण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर O B C O B सीसाठी जवळपास सहा जागा होत्या आणि याचा कट ऑफ हा एकशे सहासष्ट ते एकशे अडुसष्ट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्या दोघांच्याही तीन आणि तीन अशा टोटल सहा जागा होत्या आणि त्या दोघांचा जर कट ऑफ बघितला तर तो एकशे चौसष्ट तर ते एकशे अडुसष्ट लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये फक्त चार जागा होत्या आणि त्याचा कट ऑफसुद्धा एकशे साठ ते एकशे चौसष्ट लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस टी यांच्यासाठी फक्त तीन जागा होत्या आणि त्याचा जो कट ऑफ आहे तो एकशे बासष्ट तर ते एकशे पासष्ट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर N T A B C D अशा वेगवेगळ्या आहेत, परंतु आपण एन टीमधील सर्व जागांचे एकत्र करून आपण कट ऑफ सांगणार आहोत. आणि एन टीमध्ये जवळपास चार जागा होत्या आणि त्याचा जर आपण कट ऑफ बघितला तर तो एकशे पासष्ट तर ते एकशे अडुसष्टच्या आसपास लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण पुढील जर बघितलं तर वरिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक यांच्या जवळपास छप्पन्न जागा होत्या आणि जर त्या छप्पन्न जागांमध्ये आपण विभागणी केली तर जनरल या कास्टसाठी जवळपास अठरा जागा होत्या आणि त्याचा कट ऑफसुद्धा एकशे त्र्याहत्तर ते एकशे शहात्तरच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर ओ बी सीमध्ये फक्त बारा जागा होत्या आणि त्याचा कट ऑफ हा एकशे एकाहत्तर ते एकशे त्र्याहत्तर लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्या जवळपास सहा आणि सहा अशा बारा जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफसुद्धा हा एकशे सहासष्ट तर ते एकशे अडुसष्ट एवढे मार्क जर तुम्हाला असतील तर तुम्ही कुठेतरी सेफ स्कोअरमध्ये आहेत. त्याच्यानंतर एस सीमध्ये पाच जागा होत्या आणि याचा कट ऑफसुद्धा हा एकशे चौसष्ट तर एकशे अडुसष्ट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस टी याचा जवळपास एकशे पासष्ट ते एकशे अडुसष्ट कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एन टी या सर्वच पदांचे पाच जागा होत्या आणि याचा कट ऑफसुद्धा हाय जाण्याची शक्यता आहे आणि तो एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर एवढा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण संरक्षण अधिकारी गट क यांच्या जवळपास सत्तावन्न जागा होत्या आणि त्या सत्तावन्न जागांची आपण कट ऑफ किती लागू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर संरक्षण अधिकारी गट क तर याच्या जवळपास ओपनसाठी बावीस जागा होत्या आणि याचा कट ऑफ हा एकशे पंच्याहत्तर ते एकशे सत्याहत्तर लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर ओ बी सी यांच्या फक्त बारा जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफसुद्धा हा एकशे एकाहत्तर ते एकशे त्र्याहत्तरच्या आसपास लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्या जवळपास सहा आणि सहा अशा टोटल बारा जागा होत्या आणि त्यांचा कट ऑफ हा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर, ज्यांचं सेफ त्यांचा स्कोअर असेल ते कुठेतरी सेफ असतील. त्याच्यानंतर एस सी एस सीमध्ये फक्त चार जागा होत्या आणि त्याचा कट ऑफसुद्धा हा एकशे पासष्ट तर ते एकशे अडुसष्ट लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस टी यांच्यामध्ये फक्त दोन जागा होत्या आणि त्याचा कट ऑफसुद्धा एकशे सदुसष्ट ते एकशे सत्तर लागण्याची शक्यता आहे. एन टी सर्वच पदांचे फक्त चार जागा होत्या आणि त्याचा कट ऑफ कुठंतरी हा एकशे सत्तर ते एकशे त्र्याहत्तर लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण परिवीक्षिका अधिकारी गट क याचा कट ऑफ पाहणार आहोत आणि परिवीक्षिका अधिकारी गट क याच्या जवळपास बहात्तर जागा होत्या आणि त्यांची जर विभागणी बघितली तर जनरलसाठी तीस जागा होत्या आणि त्याचा कट ऑफ हा एकशे पंच्याऐंशी ते एकशे सत्त्याऐंशी जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर ओ बी सी यांचा फक्त सोळा जागा होत्या आणि त्याचा कट ऑफ हा एकशे ब्याऐंशी ते एकशे चौऱ्याऐंशीच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी यांच्या जवळपास सात आणि सात अशा टोटल चौदा जागा होत्या आणि जर त्यांचा कट ऑफ बघितला तर तो एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ऐंशी जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एवढे मार्क असतील तर तुम्ही कुठेतरी सेफ स्कोअरमध्ये आहेत. एस सीमध्ये जवळपास पाच तर एस टीमध्ये तीन आहेत आणि यांचा बघितला तर एस सीमध्ये एकशे सत्याहत्तर ते एकशे एकोणऐंशी आणि एस टीमध्ये बघितला तर एकशे पंच्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर ज्या विद्यार्थ्यांनी असतील ते कुठेतरी सेफ स्कोअरमध्ये आहेत. एन टीमध्ये टोटल तीन जागा आहेत आणि त्याचा जर कट ऑफ बघितला तर एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ऐंशीच्या जवळपास आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी हे मेलचे कट ऑफ सांगितले आहेत, तर तर ज्या काही फिमेल आहेत त्यांना यांच्यापेक्षा फक्त चार ते पाच मार्क कमी असे तुम्ही पकडून चाला. जर तुम्हाला तेवढे मार्क असतील तर ते तुम्ही कुठे कुठेतरी सेफ स्कोअरमध्ये असणार असं धरून चला. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही जे मेलचं मी कट ऑफ सांगितलं आहे तर एक सांगितलेल्या कट ऑफमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ऐंशी सांगितलं आहे तर जवळपास दोन ते तीन मार्क प्लस मायनस होतील, म्हणजेच एकशे अठ्ठ्याहत्तरचे एकशे पंच्याहत्तर शहात्तर आणि एकशे ऐंशीचे एकशे ब्याऐंशी असं होऊ शकतं. तर ते तेवढं तुम्ही समजून घ्या. तर त्याच्यानंतर तर मित्रांनो, आपण जवळपास चार पदांचे Cast Wise cut off किती लागणार आहे हे आपण पाहिलं, ते म्हणजे परिवीक्षिका अधिकारी, वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी आणि कनिष्ठ काळजीवाहक. परंतु आपण वरिष्ठ काळजीवाहक, स्वयंपाकी, संरक्षण अधिकारी गट ब, लघुलेखक, उच्च श्रेणी आणि निम्नलेखन यांचा कट ऑफ मी तुम्हाला सांगत नाही, कारण की विद्यार्थी मित्रांनो यांच्यामध्ये फक्त दोन, एक, सहा अशा जागा आहेत. त्याच्यामुळे जे कोणी पी डी एफमध्ये टॉपला असणार, म्हणजे आता जर चार जागा असतील तर we P D एफमधले पंधरा ते वीस जणांचं तात्पुरत्या निवडयादीमध्ये नाव येऊ शकतं आणि त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर फक्त टॉपचे जे चार पाच विद्यार्थी असतील त्यांचं सिलेक्शन होईल आणि जर वेगळ्या कास्टमध्ये असतील तर दुसऱ्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यामुळे यांचा कट ऑफ सांगून काही फायदा नाही. परंतु जे काय आपले मेन पदं होती ते म्हणजे कनिष्ठ काळजीवाहक, वरिष्ठ काळजीवाहक, वरिष्ठ लिपिक, परिवीक्षिका अधिकारी यांचा मी कट ऑफ सांगितलेला आहे आणि एवढाच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तुम्ही समजून घ्या की महिला व बालविकास भरती यांची पूर्ण प्रोसेस कशी असते. तर प्रथम उत्तर तालिका झाली, त्याच्यानंतर आक्षेप नोंदवला, त्याच्यानंतर दुसरी उत्तर तालिका झाली आणि आता नॉर्मलायझेशन प्रोसेससुद्धा दोन जूनला आपल्याला ती पी डी एफ भेटलेली आहे. ती पी डी एफ नसेल तुम्ही अजूनपर्यंत पाहिली तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला ती पाहू शकता. त्याच्यानंतर आता गुणवत्ता यादी आणि तात्पुरती निवड यादी आता प्रसिद्ध होतील. तात्पुरत्या ही तात्पुरती निवड यादी ही नॉर्मलायझेशन नंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला मिळेलच. त्यानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं असेल त्यांना कागद पडताळणीसाठी बोलवतील. त्याच्यानंतर अंतिम निवड यादी लागेल आणि तुम्हाला जॉईनिंग लेटर आणि वेटिंग लिस्टसुद्धा भेटेल. त्याचप्रमाणे बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर आम्हाला चांगले मार्क मिळालेले आहेत, तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महिला व बालविकास भरतीचा तुम्ही जो फॉर्म भरला होता तो तुम्हाला फॉर्म लागणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला ॲडमिट कार्डसुद्धा लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आत्तापर्यंत फॉर्म आणि ॲडमिट कार्डची प्रिंट काढलेली नसेल ती तुम्ही आत्ताच काढून ठेवा, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं, मोबाईलमध्ये असते ती डिलीट होते, त्याच्यानंतर त्यांना ती नंतर डाउनलोड करता येत नाही. त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही फॉर्म आणि ॲडमिट कार्डची झेरॉक्स काढून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरताना जे जे काही तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले असतील, म्हणजेच की दहावी, बारावी, त्याच्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशनचे जे काही सर्टिफिकेट अपलोड केलेले असतील त्या सर्वच सर्टिफिकेटची ओरिजिनल प्लस तुम्हाला झेरॉक्स लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं डोमेसाईल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर N C L non creamy layer certificate हे सुद्धा तुम्हाला लागणार आहेत. तर असेच जे साधे साधे डॉक्युमेंट असतात ते तुम्हाला लागणार आहेत. आणि तुम्ही जे काही फॉर्म भरताना डॉक्युमेंट अपलोड केलेले होते तेच महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत आणि ते तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे. त्यानंतर अभ्यास करताना काही जर अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा मेसेज करू शकता. आपण इंस्टाग्रामची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.